S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना या महाभयंकर आजाराने जगभर थैमान घातले असून आपली सेवा ही देशसेवा म्हणून कार्य करणारे आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, स्वच्छता विभाग सोबतच ग्राउंड लेवलवरून वृत्तांकन करणारे पत्रकार यांनाही कोरोनाची लागण झाल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलच्या वतीने तालुक्यात कार्यरत असलेल्या एकमेव वृत्तवाहिनी एस एन न्यूजच्या प्रतिनिधींना फेस शिल्डचे वाटप करण्यात येऊन आरोग्याच्या काळजीबाबत आवाहन करण्यात आले. कोरोना या विषाणूशी लढताना असंख्य ठिकाणी आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्सेस, कर्मचारी, पोलीस विभागातील कर्मचारी, सफाई कामगार सोबत पत्रकार, विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकार थेट जनतेमधून वृत्तांकन करीत घरबसल्या सर्व अपडेट देत असतात. अशांना देखील कोरोनाची लागण झाल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल्सच्या वतीने तालुक्यातील एकमेव वृत्तवाहिनी असलेल्या सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजचे कार्य पाहता तालुका प्रतिनिधी अक्षय गायकवाड, प्रशांत सोनवणे, प्रवीण जाधव व संचालक विजय शितोळे यांना फेस शिल्डचे वाटप करण्यात येऊन आरोग्याच्या काळजीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल सिन्नर तालुका अध्यक्ष. माननीय आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारधारेतनं राष्ट्रवादी डॉक्टर सेल हा राष्ट्रवादी डॉक्टर सेल सिन्नर ही सुद्धा कोरोनाच्या संघर्षासाठी अग्रेसर आहे. आम्ही नुकत्याच काही दिवसांपूर्वी सर्व डॉक्टर्सला सुद्धा face shield face shield mask provide केलं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी आढळून आलं की पत्रकार जे फील्डवरती काम करतात त्यांना सुद्धा कोरोनाची लागण झाल्याचं निदर्शनास आले आणि त्या अनुषंगाने आम्ही पत्रकारांना सुद्धा जे ॲक्च्युली फील्डवर काम करतात त्यांना सुद्धा फेस शिल्ड मास्क देण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच धर्तीवरती आज आमचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय डॉक्टर आत्रे सर, त्याचबरोबर राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे सर्व पदाधिकारी आणि आम्ही सर्वांनी जे पत्रकार फील्ड फील्डवरती काम करतात त्यांना देखील आज फेस शिल्ड मास्कचे वाटप केलेले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलच्या माध्यमातून हा उपक्रम अशाच प्रकारे चालू राहील आणि कोरोनाच्या युद्धामध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल अग्रेसर राहील यात तीळ मात्र शंका नाही.
आता नुकतंच डॉक्टर शिंदे यांनी सांगितलं, काही वार्ताहरांना या कोरोनाची बाधा झालेली आहे. हा धोका आम्ही डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी डॉक्टर सेल सिन्नरतर्फे सर्व जे फील्डवर काम करतात असे वार्ताहर आहेत त्यांना फेस शिल्ड देण्याचा निर्णय घेतलेला आहे. फेस शिल्ड हे आम्ही सर्व डॉक्टरांना आमच्या तालुक्यात सर्वांना वाटप केलेले आहे आणि ज्यांना कोणाला आम्ही जसे पर हेड दोन शिल्ड दिलेले आहेत, पण ज्यांना जास्त गरज नाही त्यांच्याकडून आम्ही काही शिल्ड घेऊन ते वार्ताहरांना देण्याचे ठरवले. त्याप्रमाणे आज हा कार्यक्रम वार्ताहरांना फेस शिल्ड देण्याचे कार्यक्रम करण्यात आलेला आहे. हा काही उपकार किंवा हे नाही, आमचं हे कर्तव्य आहे आणि आम्हाला जे निदर्शनास आलेलं आहे त्यातून हा एक भाग आम्ही शिल्ड वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे.